जय गुरुदेव मित्रांनो, मी Ashish Borade, आर्ट ऑफ लिव्हिंगचा प्रशिक्षक आहे आणि या ठिकाणी सुंदर असा विषय तुमच्या पुढे घेऊन आलोय की युवक नेतृत्व प्रशिक्षण कार्यक्रम. याबद्दल तुम्हाला माहिती असेल नसेल तरी मी थोडक्यात सांगतो की तरुणांना या ठिकाणी प्रशिक्षित करण्यासाठी आपण सात दिवसाचे एक निवासी प्रशिक्षण नरसिंह मंगल कार्यालय घनसावंगी जिल्हा जालना या ठिकाणी घेत आहोत आणि त्यामध्येच जे काही पार्टिसिपेट झालेले तरुण तरुणी असतील त्यांचा अनुभव, त्याची काही श्रृंखला आपण चालवतोय आणि त्यामध्ये त्यांचा जो काही अनुभव आहे त्यांनाच आपण विचारणार आहोत. सर्वप्रथम तुम्ही तुमचा परिचय या ठिकाणी आमच्या प्रेक्षकांना, आमचे काही आर्ट ऑफ लिव्हिंगचे साधक आहेत त्यांना देऊ इच्छित.
जय गुरुदेव. अ, माझं नाव गीता धनवे, मी भारडीहून आलेले आहे.
ओके, आणि काय करताय तुम्ही आता?
अ, माझी जस्ट बारावी झाली आता आणि आता मी कॉलेजला ॲडमिशन घेईन सेकंड इयरला.
ओके, खूप छान असा तुमचा जे काही शिक्षणाचा विषय आहे आणि तुम्हाला या ट्रेनिंग बद्दल कोणी सांगितलं आणि कोणी पाठवलं तुम्हाला असे?
अ, हे ट्रेनिंग हे ट्रेनिंगसाठी मला माझ्या पप्पांनी पाठवलं. म्हणजे माझी यायची इच्छा नव्हती, पण माझ्या पप्पांनी फोर्स केला जाय, कारण मी जेव्हा कॉलेजला जात होते कॉलेज बघायला, आता मला कॉलेज निवडायला, तेव्हा तिथं असे सर लोक बसले बसलेले असायचे, तेव्हा मला त्यांच्यासमोर बोलता येत नव्हतं, असं थरकाप व्हायचा, अ, बोलताच येत नव्हतं. तर माझे पप्पा म्हणले ते कोर्स जॉईन कर, अ, तिथं जाय, मग तुला बोलायचं शिकवते ते. तर मी आता इथं सगळ्यांसमोर बोलू शकते, स्टेजवर जाऊ शकते, माईक पकडू शकते, एवढा कॉन्फिडन्स आला माझ्यात.
की म्हणजे बरेच लोक याबद्दल अनभिज्ञ बी आहेत की वाय एल टी पी म्हणजे काय, Y L T P Y L T P हे ट्रेनिंग तरुणांसाठी आहे, पण याच्यामधले मूलभूत आणखी महत्त्वाचे विषय कोणते आहेत, त्याला फाउंडेशन म्हणतो आपण, ते थोडक्यात मी सांगण्याचा प्रयत्न करतो किंवा मूलतत्व काय आहेत वाय एल टी पीचे. सगळ्यात पहिला विषय आहे की तरुणांना आपण या ठिकाणी संप्रेषण म्हणजे बोलण्याची कला शिकवतो. जे आज तरुणांमध्ये ती कला असताना सुद्धा एक फोबिया म्हणतो ज्याला ग्लोसोफोबिया, की बोलण्याची भीती, कम्युनिकेशन वेल कम्युनिकेशन त्यांच्यामध्ये नाही, तर त्याच्यामध्ये वाढ करण्यासाठी, इम्प्रूव्ह करण्यासाठी या ट्रेनिंगचा जबरदस्त असा रिझल्ट या ठिकाणी मित्र आहे. माझं या ठिकाणी तुम्हाला ओपन चॅलेंज आहे. सात दिवस या ठिकाणी आल्यानंतर कुठेतरी एक तासाचा दोन तासाचा वेबिनार बघितल्यानंतर तुम्ही संप्रेषण नाही करू शकणार. त्याच्यासाठी त्याचे छोटे काही बारकावे असतात की जसं की तुमचं व्हॉइस मॉड्युलेशन कसं असलं पाहिजे, तुमचे बॉडी लँग्वेज कसे असले पाहिजे, तुमचा आय कॉन्टॅक्ट कसा असला पाहिजे. त्या ठिकाणी संप्रेषण करत असताना छोटे मोठे मुद्दे खूप महत्वाचे आहेत, मॅटर करतात. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती असणार आहे की तुम्हाला चांगला वक्ता बनण्यासाठी किंवा चांगलं संप्रेषण करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी यायचंय. अं, जसं की आता गीता या ठिकाणी भारडी, अं, तालुका अंबड जिल्हा जालना या ठिकाणी आलेली आहे आणि सुंदर असं संप्रेषण तिचं या ठिकाणी नक्कीच तुम्हाला जाणवल. तर गीताजी, तुम्हाला परत आणखीन एक प्रश्न आहे, कुठला असा ड्रास्टिक चेंज तुमच्यामध्ये झालाय की ट्रेनिंग पूर्ण केल्यानंतर तुम्हाला काय वाटलंय?
सर, मी ह्या म्हणजे ह्या कोर्सच्या आधी कोणत्याच गोष्टीवर कॉन्सन्ट्रेशन नव्हते करू शकत. म्हणजे मी क्लासमध्ये बसलेले असताना सर समोर शिकवत होते, पण माझ्या डोक्यात वेगळाच विचार, बाहेरचाच विचार, म्हणजे एका ठिकाणी बसायचे आणि दुसऱ्या ठिकाणचा विचार करायचे. पण इथं आल्याच्या नंतर सुदर्शन क्रिया, ते मेडिटेशन केल्याच्या नंतर मी कोणत्या बी गोष्टीवर कोणी बी सांगताना, काही बी करताना त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन करू शकते. हा माझ्यात बदल झाला.
व्हेरी गुड, सुंदर अशी माहिती आता या ठिकाणी गीताजींनी दिली. आणि तुम्ही बघू शकता की त्यांच्यामधला किती कॉन्फिडन्स, पहिल्या दिवशी ज्यावेळेस आल्या होत्या त्या दिवशी त्यांना वर बघण्याची सुद्धा मानसिकता होत नव्हती त्या ठिकाणी, किंवा एखादा शब्द सुद्धा ते आपल्या तोंडातून उच्चारू शकत नव्हते. हा मी बघितलं, तुम्हाला ऑब्झर्व केलं मी. आणि आज तुम्ही बघताय ते अगदी मोकळेपणानं या ठिकाणी तुमच्या समोर संप्रेषण करताय. आणि मला तर शंभर टक्के खात्री आहे की लाखो लोकांच्या समोर अगदी सहजतेनं ते संप्रेषण करू शकतील. आणि नक्कीच त्यांच्या जीवनामध्ये या ठिकाणी त्यांचं आता सध्याचं जे काही रुटीन आहे ते म्हणजे अभ्यास करण्याचं, तर त्यांच्या अभ्यासामध्ये त्यांना यश मिळणार आहे. अभ्यास करत असताना सुद्धा खूप महत्वाचा विषय, तुमचं जर मनच लागत नसेल तर तुम्ही फक्त चॅप्टर पास आउट करताय आणि ते चॅप्टर नुसते पास करून होणार नाही, तर पाठीमागचं सुद्धा आपल्याला लक्षात राहायला पाहिजे. हा खूप महत्वाचा विषय या ठिकाणी मला तुम्हाला सांगावंसं वाटेल. तुमच्याही घरी कोणी विद्यार्थी असतील, मुलं असतील, मुली असतील, त्यांना तुम्ही या ट्रेनिंगला पाठवा, एवढीच या ठिकाणी अपेक्षा ठेवतो. आणि खूप सुंदर असा अनुभव. आणखी काही तुम्ही सांगणार प्रेक्षकाला परत एकदा?
हो सर, म्हणजे मला आता आजकालच्या तरुणांना जे व्यसन लागतं ते व्यसन मोबाईलचंच लागतं. आणि त्यात माझा बी हे म्हणजे मला बी हा मोबाईलचं जरा जास्त व्यसन लागलं होतं.
स्क्रीन टाइम जास्त होता तुमचा
स्क्रीन टाइम म्हणजे खूप जास्त होता. एक दोन दोन तीन तीन तास दिवसभरात खूप जास्त.
आणि शंभर टक्के रिकामा वेळ आहे आपल्याला.
हा, रिकामा वेळ जास्त.
असं काही नाही की मोबाईल मोबाईल वापरणं चुकीचं आहे, परंतु ज्या काही नको असलेल्या रील्स पाहणं, त्याच्यामध्ये गुंतून जाणं, एक तो मानसिकतेचा प्रकार म्हणतो आणि आपण त्याच्यामध्ये भरकटत असतो. कधी दोन तास निघून गेलेत, कधी तीन तास निघून गेले आपल्याला समजतही नाही. सकाळी उठल्या उठल्या मोबाईल हातात घेतो आपण आणि कितीतरी नुकसान आपण स्वतःच करून घेत असतो. म्हणून हे नुकसान टाळण्यासाठी सुद्धा गीताजींनी आता तुम्हाला सुंदर असं मार्गदर्शन केलंय. नक्कीच त्या सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो करताल आणि तुम्ही सुद्धा या प्रशिक्षणाला येताल अशी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद. शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही बघितला त्यामुळे तुमच्या सर्वांचे या ठिकाणी मी जे काही आपले आर्ट ऑफ लिव्हिंगचे साधक असतील, तुम्ही स्वतः एखादा कोर्स केलेला असेल तुमच्या सर्वांचे किंवा कोर्स झालेलाही नसेल, याबद्दल सविस्तर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर कधी मला फोन करू शकता. ही सर्व माहिती बघितली, सगळं काही ऐकलंय तुम्ही, परत एकदा तुमच्या सर्वांचे आभार मानतो आणि आम्ही या ठिकाणी थांबतो. धन्यवाद गीताजी आणि आपल्या सर्वांचे आभार.